लोणी काळभोर मधुबन मंगल कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज राज्य व अभियान कार्यक्रमाअंतर्गत लोकशाही दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी आमदार माऊली आबा कटके यांचा जनता दरबार व लोकशाही दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. आज मंगळवार दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित माननीय आमदार माऊली आबा कटके, माननीय डॉक्टर यशवंत माने, उपविभागीय अधिकारी हवेली, श्रीमती तृप्ती कोलते पाटील, अप्पर तहसीलदार लोणी काळभोर, माननीय राजेंद्र पन्हळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणी काळभोर, माननीय शिवाजीराव नागवे, गटविकास अधिकारी हवेली, तसेच लोणी काळभोर येथील सर्व अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार माऊली आबा कटके यांनी आपला जनता दरबार भरवला होता. आज लोकशाही दिवस असल्याने लोकांचे सरकारी अधिकारी यांच्याकडील असणारे कामे, स्थानिक लोकांची शेतीविषयक कामे, तसेच मुलांच्या शाळेविषयी problem, Shiv road ring road विषय, निराधार योजना असे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या जनता बाजारातून जनता दरबारातून मार्गी, तसेच आज लोकशाही दिन असल्यामुळे त्यांनी वारकऱ्यांसाठी रेनकोट वाटप केले. लोकशाही दिन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न करण्यात आला. Bureau report Ravindra Bhandare, Loni Kalbhor, Pune.
हवेलीचे उपविभागीय अधिकारी माने सर यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनानं ज्या गाईडलाईन्स घालून दिल्या होत्या लोकशाही लोकाभिमुख प्रशासनाचं अवलंब करण्यासाठीच्या, त्या अंतर्गत आज आपण या ठिकाणी महाराजस्व अभियानाअंतर्गत लोकशाही दिन आणि आमदार महोदयांचा एक जनता दरबार अशा या संयुक्त विद्यमानाने सगळे आपण या ठिकाणी आज जमलो आहोत. शासनाच्या वतीनं या ठिकाणी जे शासनाचे प्रमुख विभाग आहेत, ज्या विभागातून या सगळ्या स्थानिक लोकलचे काही प्रश्न, ह्या प्रश्न हाताळताना किंवा त्याची काही उत्तरं शोधण्यासाठी अनेक वेळा आपल्याला अनुभव आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा किंवा कार्यालयांचा, कामं अधिकारी जागेवर न सापडणे, वेगवेगळ्या प्रोटोकॉल किंवा इतर काही मीटिंग अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं, आणि मग जनतेला बऱ्याच वेळा काही कामांसाठी सरकारी कार्यालयाला हेलपाटे मारावे लागतात. आणि ही पद्धत किंवा ह्या याच्यामधनं थोडी सुटका मिळावी या कारणाकरिता सगळे सरकारी अधिकारी एक दिवस मंडळाच्या मुख्य भागात येतील, त्याची पूर्वसूचना दिली जाते आणि मग त्या संदर्भात तुम्हाला कोणत्याही डिपार्टमेंटचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी उपस्थित असेल अशी शासनाची ही कार्यक्रमाचं नियोजन आहे.
या ठिकाणी आपण सुरुवातीला टोकन नंबर केलेत, कारण मागच्या काही अनुभवावरून आपल्याला असं लक्षात येतं की सगळेच नागरिक अचानक गर्दी करतात, प्रत्येकाला आपापला प्रश्न मांडायची घाई असते आणि मग सगळे अधिकारी दिसल्यानंतर थोडंसं त्याचं नियमन होत नाही आणि मग गर्दी होते. तर त्यामुळे आपण सुरुवातीला सूचनाही दिल्या होत्या की आलेल्या नागरिकांना पुन्हा एक विनंती असेल की आपण स्टेजच्या उजव्या बाजूला टोकन नंबर देण्याची सिस्टीम ठेवली आहे, त्याच्यानुसार आपलं कामाचं काय स्वरूप आहे, कोणत्या डिपार्टमेंटकडे आहे, तुम्ही जर सोबत काही अर्ज आणला असेल किंवा पूर्वी दिलेल्या अर्जाची काही प्रत असेल ती त्याला जोडली तर मग संबंधित विभागाकडून त्या कामाची सद्यस्थिती काय आहे, त्याच्यावर काही निर्णय झालाय का, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला लोकांना लगेच मार्गदर्शन करता येईल, लगेच निर्णय देता येईल, अशा पद्धतीनं हे काम करता येईल. तर नागरिकांना विनंती आहे टोकन नंबर घेऊन आपापल्या जागेवर बसा. टोकन नंबर कार्यक्रम झाल्यानंतर म्हणजे आता कार्यक्रमाची रूपरेषा अशी राहील, मनोगत राहतील आपल्या अध्यक्ष आणि प्रमुख उपस्थित लोकांची. त्याच्यानंतर आपण कार्यक्रमामध्ये जे लाभ देणार आहोत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या लाभांचं वाटप केलं जाणार आहे आणि त्यानंतर टोकन सिस्टीमनं ज्या लोकांचं टोकन आहे पुकारलं जाऊन त्यांच्या शंकांचं निरसन इथं केलं जाईल, अशी ही रूपरेषा असेल. मी याच्यानंतर या कार्यक्रमामध्ये उपविभागीय अधिकारी यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे, याच्याबद्दल मी त्यांना विनंती करते. तुम्हाला मी माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख आपले आमदार साहेब यांचं स्वागत करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.